जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनल तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आहे ना सतीशच्या गावाला आलो, इकडं विठ्ठल अकोल्याला. तर इकडं बघा सतीश माग आहे, त्याचा चिलाप्या भरायचा काम चाललाय. तर आता आम्ही ना, आणि शोन पण आहे आपल्या बरोबर.
कोणाला बनवायच्या नीलम, तुम्हाला बनवायच्या का?
हा, शोन शोन पार पुण्यावरून आलाय बरं का. आणि मग तो जुन्नरला आला आणि जुन्नरवरून मग आम्ही दोघं इकडं
ताण घ्यायचा
दोघं एकत्र आलो.
हा एकत्र टू व्हीलरवर आलो इकडं विठ्ठल सतीशच्या घरी.
दुपारी त्यांना बनवायच्या का? तू आहे
तर आता आम्ही ना खेकडी धरायला जाणार आहे दोऱ्या घेऊन टांगोळ्यानं. तर बघू आज आपल्याला कवड्या खेकडी मिळत्या. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि सतीशचा पण चॅनल आहे, सतीशचा पण चॅनल आहे ना, सबस्क्राईब करा तुम्ही.
तुम्हाला बनवायचं का
तर आता मग तुम्हाला चिलाप्या दाखवतो आधी. इकडे हे बघा, आवड्या चिलाप्या घेतल्या सतीशना.
कोणी का?
आवड्या
काम जायला
हा, काय
आवड्या लागतील का? आवड्या नाही लागायच्या ना दोऱ्या.
तेवढे
आपण ते आता ठेवू नाही, काय करायचं
बरं घे. हा
संध्याकाळपर्यंत होतील का चांगले? नाही तर आपण कडक फ्राय केले असते.
असतील ना ते काय ठेवायच्या
<laughs> मग ठेव जराशे, ठेव काढून ठेव थोड्याशा.
ठेवा. सोडणे कडक कडक कडक.
आपल्याला एकदा एक लय झाल्या.
त्या सोलून करू आपण,
हा
हा, सोलून भारी लागते.
सोलून भारी होत्या.
आपण आहे ना
हा
याच्या बारीक बारीक आहे ना ते राहू दे. जर आम्ही आलो टाइम होता एखादा पिंजरा लावायचा आहे ना.
बर. अन्वेष, अन्वेष, अरे इकडे बघ, येतो का खेकडी धराय? नको नको सांगतो. मित्रांनो, आता आपण इथं गाडी लावली हे घरापाशी आणि इथून हे पाल देणं आपल्याला इकडं खाली जायचंय नदी का. इकडे इकडे जायचंय का पुढं? बर. तर आपण आहे ना इथं एक दोन तीन वर्षापूर्वी आहे ना आपण इथं आलेलो, तेव्हा पण आपण एक व्हिडिओ बनवलेला. त्याला मला वाटत तीन वर्ष झालं होय. हा, ही आहे नदी. हे इकडून बघा वरतून मटमटाला डोंगर.
तर आपण भरपूर खेकडे पकडलेले आहे.
हा ना, नाही मग पहिल्यांदाच आलो इथं, तिकडं वरती एकदा आलेलो.
मागच्या
हम्म. तर मित्रांनो, सतीश नाही इथं भरपूर खेकडी पकडलेल्या. तर आपण इथं आता बघणार आहे ट्राय करून. ह्या आवड्या दोऱ्या आणल्या, बऱ्याचा दोऱ्या आणि चिलाप्या पण बऱ्याचा आपल्या. हम्म, चारा भरपूर आहे.
चारा भरपूर आहे आपल्याला.
हे इकडं आवड्या चिलाप्या घेतल्या. आता घ्या दोऱ्या आधी बांधून.
मित्रांनो, दोऱ्या झाल्या आपल्या बांधून. एक एक चिलापी अशी मधोमध कापली आणि ती लावली अशी प्रत्येक दोरीला दोन तुकडा लावला. इकडे एक दोरी टकवली सतीश ना इथं. आता ह्या इकडे काय दोऱ्या टाकायच्या. पाणी बरा लागल्यागत वाटत बरं का, पण बारीकच आहे काय.
हा.
सोडले ना
आहे बर का, पण त्या नेमके ना याच्यात आलाय सोडला.
सोडा ते लागेल परत. बरेच मोठे आहे का दोन आहे का तीन आहे काय माहिती. हा अच्छा माल है ओके.
लवकर घे.
ये देखो
ये.
कशी
हम्म. आयो, हे पडलं. ए.
साईज, मस्त साईज भेटली. बोनीचे खेकडे आपले पहिलीच आणि चांगली बोनी झाली आपली. चला तर आता हे दोरील खेकड लागले, आता शोन खेकड धरणार आहे. आहे का? चले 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 चले, शोन खेकड धरणार आहे आता. अरे मठ्ठी घे घे, हळूहळू घे, मस्त मस्त घे पार इकडं अजून. हा घे उचलून. अरे
मित्रांनो, इथं आपल्याला एकच खेकड मिळाली, दुसरी एक लागलेली इथं पण ती गेली, पळाली, ती काय आपल्या हाती लागली नाही. तर आता आपण इथून वरती निघणार आहे.
हे बंधाऱ्याच्या वरती आपण आता इथं दोऱ्या टाकवणार आहे. हे इथं आता टाकवायच्या दोऱ्या. ते बंधाऱ्याच्या खाली नाही लागायच्या
हा, ये इथून झालं तिथं का?
इकडं
तिथे लागले तर भरपूर लागतात, पण या वर्षी अजून लागलेच नाही तिथे.
कुठं खाली
हम्म. आहे ना,
आहे आहे. बारीक आहे पण चांगले रग्याट आहे.
हम्म. हा.
हेरा काळी काळी चांगले
हा.
आहे आहे आहे. इकडे एक चांगल्या खेकड्या. हा इकडल्या खेकड्यांना आहे ना झेल्याची गरज पडत नाही, <laughs> पाण्याच्या फार वर येत्या.
हा. हा हा.
आहे ना,
हाय हाय
घ्या ना पटपट ओढून घ्या डायरेक्ट.
रग्यात आहे चांगलं. आता मर मरणाचा कस्तान घेऊन आलाय मागाच्या सारखा.
अयो मस्त
इथल्याकडे मस्त आहे.
जबरी खेकडा आहे, जबरी मस्त साईज. हा
मग म्हणलं आता सोडीतच काय.
जबरी मस्त साईज आहे.
ए
हे?
ओ
कसं आहे?
ओ ओ ओ ओ ओ ओ ओ
वाढला
येईल वाटत आहे.
मित्रांनो आता आम्ही आहे ना भेळ खायला बसलोय. शोन, सतीश आणि मा पाच सहा खेकडी धरल्या. लय काय मिळालं नाही पण एक एक कोडेसा पुरती आहे ना आपण खेकडी धरल्या.
अजून लागतील तशा.
हा तर अजून बराच वेळ आहे. आताशी चार वाजला, चारच वाजला ना. हम्म आताशी चार वाजला, अजून बराच वेळ आहे. अजून कमीत कमी दोन एक तास आपण खेकडी धरणार आहे. अजून चार पाच खेकडी आपण आरामात धरू. तर आता भूक लागले तर आता आम्ही बसलोय भेळ खायला. भेळ आणलेली तर भेळ खायला या. हे बघा ही भेळ आणि कांदा आणलाय, लिंबू आणलाय. तर या भेळ खायला. हम्म?
याच्यात दिसत नाही क्लिअर मोबाईल मध्ये.
नाही दिसत आहे.
आलाय आलाय. शांत राहा फक्त असं.
युट्यूबला तर निघत नाही बाहेर. मित्रांनो, इथं आपण खेकडी पकडल्या. आता इथून आहे ना आपण वरती जाणार आहे. इथून हे नदीच्या कडे कडे ना तिकडून जायचंय. तर चला, इथं एक पाच सहा मिळाल्या. इकडं एक टखवली, इथे एक टखवली, अजून दोन चार आपल्या आहे त्या इथं नीट टखवणार आहे आपण. सोडली
नाही धरली.
वड मग
नाही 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 सोडली सोडली.
नाही. मित्रांनो, शोनला एक आहे ना खेकड लागला, एक खेकड आल्यावर का बरी आणि ती पण. अरे अरे
भोकात घुसेल हा, भोकात घुसेल त्यांची.
चावण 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 चावण.
फर्स्ट कॅच, पहिला कॅच धरलाय बाबाने.
<laughs> शोनना पहिले खेकड धरले बघा, आणि ती पण मस्त मिळाली. मित्रांनो, भात कावडा भारी आलाय बघा इथं, एकच नंबर. ह्या दोन तीन खासरा, चार खासरा हे इकडं वरती एक आणि इकडं खाली, पण चारही खासरात आहे ना भात एक नंबर आहे.
ओय.
पाण्यातच धर, पाण्यातच धर, पळाला काय ना. मित्रांनो, आता आपण निघालोय घरी. कावड्या खेकडी धरल्या दाखवतो तुम्हाला. ह्या आवड्या धरल्या एक दहा बारा हाया. हा बरे आहे तशी साईज, आवड्या काही मठण लय नाही पण बऱ्या. तर आता आपण निघालोय डायरेक्ट घरी, आणि घरी गेल्यानंतर आहे ना त्याचा कालवण करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मग मित्रांनो, दहा बाराचा. तर आता आहे ना ह्या खेकडी आपण साफ करून घ्याव आणि त्याच्यानंतर करू कोड्यास. इकडे बघा सतीश घातलाय आता खेकडी साफ कराय. पहिल्यांदा मोडून घेतो.
नाही घेत देत तुला बा गेला मग.
नाही बस बस.
देत याच्यातच घालायची का?
अन्वेष खेकडी साफ करू लाग ना.
घेर ते याच्यातच घालायची.
नाही.
नाही.
ते वेगळं टाकायचं का का ठेवायचं?
तर खेकडीच्या कोड्या झालं, हे कांदा भाजायचं काम चाललंय. तार लावला चार पाच कांद, ते आपण भाजून घेणार आहे.
इथं शेंगदाणा घेतलं, इथं खोबरं आहे, इथं लसणी आहे, पाट्यावर फोडणी दिली, मिरची.
हम्म. इकडं खोबरा भाजून घेतलाय, शेंगदाणे भाजून घेतला, लसूण आहे आणि इकडं कांदा भाजायचं काम चाललंय. ते हळद.
हम्म.
मरेला अरे.
हडकून घ्यायचं ठेचून आता.
हा मित्रांनो बघा, हळकून घेतलाय, ते ठेसायचं काम चाललंय. अजून बारीक करायला लागेल.
मग तिखट का का नाव आता?
मिरची मिरची घालायची, ती पाट्यावर वाटायची.
हे काय धन धन हे कोणती काडी?
धन. खराट्याची शिरणी सांगतात त्याला.
शेरणीची काय?
हम्म. आता ह्या काड्या जाळून घ्यायच्या.
ह्या आपल्या नदीला वड्याला असत्या त्या ना.
हा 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 नदीच्या.
हा हा हा. मित्रांनो बघा, ही ही आहे ना शेरणीच्या काड्या. त्या मला नाही आवडा सांगता येणार बरं का, पण शेरणीच्या सांगता.
सरूच्या झाडासारखी पाना त्याची, सरूच्या झाडावानी.
हा ना, श्रीकांत एकदा दोनदा दाखवली ना बरं का आम्हाला.
हम्म.
तर ह्या अशा जाळून घ्यायच्या आणि त्या पण आपण पाट्या वाटून घेणार आहे.
काळा थोडा झाला.
आधीच वाटी आधी जाते घरातून.
उडाना तांब्यात बराच मोठा होता ना
तांब्यातच गेला. हम्म.
खराट्याची काडीची फोडणी.
त्या
हे गाळा वलून गेलं नाही.
असं.
झालं बघ.
हम्म. एक नंबर वास सुटला आता. हम्म, मस्त वास आलाय. लाल मिरच्या आज तांब्यातच सगळ्या पडतात.
काय काय विचार आहे काय नको, तांब्यातच जात.
येईल काय बाहेर आणणार?
तेवढ्या मिरच्या एवढ्या मिरच्या काढल्या, आता त्याला मीठ.
ए दिदो, दिदो इकडे बघ इकडं.
तिकडं बा बाबा.
मोठा मीठ आहे ना.
हम्म, मठाला.
त्याला कोणी खराटा सांगत, कोणी शेरण्या सांगत.
हम्म, हम्म, हम्म.
शेरण्याच काढ.
पण आपली लोक जास्त करून खराट्याच सांगतात.
हम्म.
हम्म, खराट्याची काडी. आता कांदा वाटून घ्यावं आणि खोबरा वाटायला लागेल ना.
हम्म. खराटा शेवट.
हम्म. याला इकडं आपला वाटण वाटून तयार आहे, खेकडी साफ करून तयार आहे. आणि इकडं चुलीवर ठेवली आहे कढई आणि आता कोड्यासाला द्यायची फोडणी.
घ्यात ना रोज.
काय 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 गप्पा मारित आहे?
आज काय तिला यासावं आता.
हा
आजीला भेटले.
या तेल तापलंय, मांदा टाकायला जरा इकडे जरा बाजूला घे.
चला तरी मसाले फोडणी झाले.
मित्रांनो, मांदा चांगला परतून झालाय. आता आपण मसाला टाकवणार.
कांदा मसाला.
हा, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, चिकन मटन मसाला नाही का?
मिरची पावडर नाही टाकायची. मिरची वाटेला आहे मिरची.
हम्म, कांदा लसूण मसाला टाकवलाय आणि चिकन मटन मसाला टाकवला, कारण मिरची आपण मगाशीच लाल मिरच्या वाटणात वाटून घेतल्या, त्याच्यामुळं मिरची पावडर काय नाही टाकवणार.
आणि कोण घ्या.
हे टाकूया. थोडा वेळ आहे ना आपण वरतून झाकण ठेवलंय आणि आता ह्या वाटलेला वाटण टाकायचंय.
वाटण.
नाही का हाना आणि कार्य.
हे बघा, वरतून आपण वाटण टाकवलंय आणि आता पाणी वाटायचंय का लगेच नाही.
पाणी वाटायचं आता.
आणि आता चांगली उकळी येऊन द्या आणि उकळी आली का मग बसू आपण जेवाय. मित्रांनो बघा, आपले कोडेसाला चांगली उकळी आली आणि वास पण मस्त सुटलाय. तर आता आपण बसणार आहे जेवाय, तर जेवाय या.
होता तेवढे लय भाकरी दे आता माल नाही.
आणि माल
तुम्ही कुठं बसता इथं?
माल पापड
इकडे बसत बाजूला.
हे इकडून येत बरं.
तिकडं
कोण कोण जेवत?
उठून द्यायचा तसा बसून नाही.
हा, शाबास शाबास शाबास, असाच करायचा.
मालक.
छान छान छान.
हा ते
कांदा.
अन्वेष, thank you.
Welcome आहे.
किंवा काय सांगायचा? तुम्ही सांगलाय ना thank you सांगल्यावर काय सांगायचं बाळा?
मित्रांनो, आता आम्ही बसलोय जेवाय.
हम्म.
इकडं मा, शोन, बाबा, सतीश, अन्वेष आणि इकडं अश्विनी. अश्विनी वाढीत आहे, ती नाही बसली अजून जेवाय.
ही का झोप आली काय ना आता? जुळी झोपेल का?
मस्त झालाय. तर जेवाय या. लय दिवसातून आहे ना आज आपण चुलीवरचा खेकडीचा कालवण खालाय आणि ते पण थोडीशी वेगळ्या पद्धतीनं. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ मध्ये, आपण नेहमी आहे ना तिकडं जुन्नरला जसं बनवतो ना त्याच्यापेक्षा वेगळी पद्धत होती आज कालवण बनवायची, कोड्यास बनवायची. तर एक नंबर कोड्यास झालाय आणि चुलीवरच्याच बाजरीच्या भाकऱ्या, तर मस्त झालाय आजचा बेत.
हम्म.
तर जेव्हा या मित्रांनो, आणि माझ्या चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.